हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. zee chitra gaurav puraskar सोहळ्याच्या रेड कार्पेटवर ग्लिटरमध्ये आली आहे swanandi tikekar आणि फार सुंदर दिसते ती. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहे?
मी काय फॅन्टॅस्टिक आहे आणि लास्ट आपण भेटलो त्याच्यानंतर तर अजूनच फॅन्टॅस्टिक आहे.
मस्त चमकतीयस तू आज. कोणाला क्रेडिट आहे आणि काय लगेच बरोबर.
राजश्रीसाठी वाढलाय मग.
ओ my God. पण कोणाला क्रेडिट आहे या लुकचं?
काय माझ्या टीमला सगळ्या, माझे स्टायलिस्ट वेदिका होती आज, हर्षल होता, स्नेहा होती माझे हेअर करायला. ती टीमचंच काम असतं हे सगळं, आपण नुसतं बसायचं असतं.
पण तुला किती आवडलंय हे सगळं केलं?
मला खूप आवडलंय. आणि काय होतं, बाकी शूट करत असताना एवढं तयार व्हायची वेळ येत नाही, जेव्हा इव्हेंट्स असतात तेव्हा तयार व्हायला जास्त स्कोप मिळतो. मजा येते.
काय विशेष आहे आज ते मला क्यू कार्ड्स दिसत आहेत तुझ्या हातामध्ये झी चित्र गौरवचे. काय करतेयस ना?
एरवी जे तू करतेस ना आम्हाला गेम्स खेळणे, प्रश्न विचारणे, ते आता मी आज आलेल्या या पाहुण्यांना रेड कार्पेटवर विचारणार आहे.
पण झी हे तुझं माहेर घर आहे असं आपण म्हणूया. मालिका केली होती, सो इकडे रेड कार्पेट आपण होस्ट करतो. स्वानंदी, ही किती छान वाटतं तुला.
खूपच सुंदर भावना आहे, कारण आभाळमायाचं दुसरं पर्व जेव्हा झालं तेव्हापासून माझं झी बरोबर नातं आहे, zee marathi बरोबर नातं आहे. आणि तेव्हा मी सातवीत होते आणि बघ आज आता इतकी वर्ष झाली, त्यामुळे हे घरचं फिलिंग आहे, ही सगळी घरची माणसं आहेत आणि मजा येते खूप.
इतकी छान तयार झाल्यानंतर आमच्या आशिष भाऊ का बेबी जीजू, बेबी भाऊजींनी काय प्रतिक्रिया दिली, काय कॉम्प्लिमेंट?
बेबी भाऊजी खुश झाले, ते म्हणाले हे किती छान दिसतेस, भरपूर फोटोज काढ आणि मला पाठव आणि वेळेवर खा, बाबूने थाना थाया वगैरे हे सगळं.
सिरियसली?
नाही ग, मस्करी करते.
All the best Swanandi, thank you so much.
Bye bye guys.